बेघर झालेल्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी भारीप आणि डीपीआय संघटना आक्रमक. जयसिंगपूर येथील लक आकिवाटे औद्योगिक वसाहती शेजारी असणाऱ्या गट नंबर 46/4 मौजे जयसिंगपूर मधील खाजगी जागेतील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्यात आले. यावर बेघर झालेल्या अतिक्रमणधारकांनी शिरोळ तहसील कार्यालयात ठिय्या मारला. आम्हाला कोणतीच पूर्वसूचना न देता आमच्या घरावर जेसीबी चालवण्यात आला. त्यावर कारवाई करण्याची मागणी तहसीलदार गुरव यांच्याकडे करण्यात आली. जयसिंगपूर मौजे जयसिंगपूरमधील गट नंबर 46/4 वरील अतिक्रमण कुटुंबियांना कोणतीच पूर्वसूचना न देताच काढण्यात आले आहे. या बेघर झालेल्या अतिक्रमणधारकांनी शिरोळ तहसील ऑफिसमध्ये ठिय्या मारला. तहसीलदार साहेब मीटिंगसाठी प्रांत कार्यालय येथे असल्याचे सांगण्यात आले होते. यावेळी कुटुंबियांनी साहेब येत नाहीत तोपर्यंत येथे बसणार आहोत. जवळपास 4 तास तेथे ठिय्या मारून बसलेले भुकेने व्याकुळ झालेले कुटुंबीय साहेबांची गाडी येण्याची वाट पाहत राहिले. काही वेळा त्यांच्या सहकाऱ्यांना फोन आला. साहेब येथे काही वेळातच हजर झाले. ते शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तेथून निरोप दिला की त्या लोकांनी इकडे या. यावर भारिपचे जिल्हाध्यक्ष दिगंबर सकट, डीपीआयचे अध्यक्ष सतीश भंडारे, सुभाष साठे यांच्यासह अतिक्रमणधारक संतापले. थेट पोलीस स्टेशन जाण्याचे काय कारण आहे? आम्ही तुम्हाला आमच्या राहण्याची सोय करण्यासाठी उपाययोजना काय करणार आहात व कोणत्या आदेशाच्या आधारे यांच्या घरावर कारवाई करण्यात आली आहे याचा खुलासा करावा यासाठी आलो आहोत. यावेळी घोषणांनी वातावरण तंग झाले होते. अतिक्रमण काढणाऱ्यांवर कारवाई करा अशा मागणीसाठी भारिपचे जिल्हाध्यक्ष दिगंबर सकट, सुभाष साठे, सतीश भंडारे यांनी तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आले. सकाळी 1 वाजेपर्यंत आमचे पुनर्वसन झाले नाही तर तहसीलदार कार्यालयास कुलूप लावण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी तहसीलदार गुरव यांनी कागदपत्रे पाहून योग्य न्याय देऊ असे आश्वासन अतिक्रमणधारकांना देण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.